मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई. मिरजमधील सराईत गुन्हेगार हुसेन सय्यद उर्फ लाला याला एक वर्षाकरिता जिल्ह्यातून केले हद्दपार. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरातील कैकाडी गल्ली येथे राहणारा सराईत गुन्हेगार हुसेन बादशाह सय्यद, वयवर्ष सत्तावीस, यास सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथे त्याच्यावर अवैध गांजा विक्री व बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगल्याचे गंभीर गुन्हे दाखल होते. वारंवार अटक व प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्याच्या वर्तनात सुधारणा झाली नव्हती. जामिनावर सुटल्यानंतर तो पुन्हा गुन्हे करत असल्याने परिसरात दहशत निर्माण झाली होती. नागरिक तक्रार करण्यासही धजावत नव्हते. या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने त्याचा हद्दपारीचा प्रस्ताव महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न अंतर्गत तयार करून माननीय पोलीस अधीक्षक सांगली व माननीय उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांच्याकडे सादर केला होता. सुनावणी झाल्यानंतर उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी त्याला सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचा आदेश दिला. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याला ताब्यात घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथे सोडण्यात आले. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत अशा धोकादायक इसमांवर कारवाई सुरू असून येत्या काळात इतर सराईत गुन्हेगारांवरही हद्दपार एम पी डी ए मोका सारख्या कडक कारवाया होणार असल्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी यावेळी सांगितले आहे. नागरिकांनी नशायुक्त पदार्थांबाबत माहिती पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.